गृहमंत्री amit shahंच्या सभेवर आता पावसाचं सावट येण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यामुळे सभास्थळाचा मंडप सुद्धा उडाल्याचं चित्र सध्या दिसतंय आणि आपण त्या संदर्भातली ही दृश्य पाहतोय, ज्या ठिकाणी वादळी वारा सुरू आहे आणि अवकाळी पाऊस कधी होण्याची शक्यता आहे. आणि आज खरं तर अकोल्यामध्ये amit shah यांची सभा होते, मात्र या सभेवर पावसाचं सावट सध्या दिसून येत आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जयेश गावंडे सध्या आपल्यासोबत आहेत. जयेश, आपण ही दृश्य सध्या पाहतोय, अकोल्यात सध्या वादळी वारा सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे, त्यामुळे गृहमंत्री amit shahंच्या सभेवर पावसाचं सावट दिसून येत आहे. काय माहिती मिळते या संदर्भात?
अ, अकोल्यामध्ये आज गृहमंत्री amit shah यांची सभा होत आहे.
हो.
सभेला आणखी वेळ आहे, मात्र त्यापूर्वी वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी पाऊस देखील बरसला आहे आणि इथे जो मंडप टाकलेला आहे तो बाजूचा मंडप जो होता तो थोड्या प्रमाणात उडाला होता हवेमुळे, त्यामुळे थोडासा व्यत्यय आला होता. मात्र आता सगळं सुरळीत आहे आणि वातावरण जे आहे ते पूर्णतः निवळलं आहे.
हम्म हम्म नक्कीच जयेश, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.